प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याची जी इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. काही लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करतात, तर असे काही लोक आहेत ज्यांना वाटते की इच्छा पूर्ण होणे एखाद्या चमत्कारासारखे असावे. पण विचार करून इच्छा पूर्ण व्हायला लागली तर आज प्रत्येक व्यक्ती सुखी आणि संपन्न असेल. असे अनेक लोक आहेत ज्यांना खूप मेहनत करूनही त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. काही लोक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवाला साकड घालतात. काही लोकांचा असा विश्वास आहे की ज्योतिषशास्त्राद्वारे ते आपल्या इच्छा पूर्ण करू शकतात. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याचा अवलंब केल्यावर तुम्ही फक्त 7 दिवसात तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण करू शकता. संध्याकाळच्या पूजेसाठी दिवा लावताना या एका मंत्राचा करा जप, वाढेल धन संपत्ती. आठवड्यातील 7 दिवसापैकी सोमवार हा महादेवाला समर्पित आहे. असे बरेच लोक आहेत ज्यांना माहीत नाही की महादेवाला सोमवार व्यतिरिक्त आणखी एक दिवस खूप प्रिय आहे आणि हा दिवस महादेवाच्या पूजेसाठी खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शिवाची पूजा करण्याचा सर्वोत्तम दिवस सोमवार आहे, पण भगवान शिवाला प्रदोषाचा दिवस सर्वात जास्त आवडतो. धार्मिक ग्रंथानुसार ज्या दिवशी प्रदोष येतो त्या दिवशी व्रत करून संध्याकाळी विधीनुसार भगवान शंकराची पूजा केल्यास व्यक्तीची प्रत्येक समस्या दूर होते, तसेच प्रत्येक इच्छा पूर्ण होते. हिंदू कॅलेंडरनुसार प्रदोष हा दर महिन्याला शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येतो. धार्मिक शास्त्रानुसार प्रदोष व्रत करणाऱ्या व्यक्तीने घरी किंवा शिवालयात जाऊन महादेवाची पूजा करावी. महादेवाची आराधना केल्याने भोलेनाथ भक्तावर आपली विशेष कृपा प्रदान करतात आणि त्यांचा प्रत्येक समस्या सोडवतात. ज्या व्यक्तीला आपली मनोकामना पूर्ण करायची आहे त्याने प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सूर्यास्तानंतर रुद्राक्षाच्या माळा घालून खालील मंत्राचा 1000 वेळा जप केल्यास त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. प्रदोषाच्या दिवशी महादेवाची पूजा करण्याचा सर्वोत्तम काळ सूर्यास्तानंतरचा मानला जातो. दिवा विझणं खरंच अपशकुन आहे का? पूजा करताना या गोष्टीची काळजी घ्या. या मंत्राचे करा पठण. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती या मंत्राचा नियमितपणे, एकाग्रतेने आणि भक्तिभावाने जप करतो त्याची मनोकामना अवघ्या 7 दिवसात पूर्ण होते अशी मान्यता आहे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.